कल्याण माळशेज महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम युद्ध पातळीवर सुरू, मात्र शेतकरी मोबदल्यापासून वंचित. कल्याण माळशेज महामार्गाचे रुंदीकरणाचे काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले आहे. मात्र रस्त्याच्या रुंदीकरणासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेत येत आहेत, त्या शेतकऱ्यांना शासकीय नियमानुसार शेतीचा मोबदला देणं बंधनकारक असताना आजपर्यंत मोबदला देण्याबाबत शासनाची हालचाल दिसून येत नसल्याने तालुक्यातील बळेगाव ते वैशाखरे परिसरातील शेकडो शेतकरी हवालदिल झाले आहेत. वैशिष्ट्य म्हणजे संबंधित शेतकऱ्यांना जमिनी मोबदला देण्याबाबत राजकीय पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष अप्पा घरत, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष पवार, विद्यमान आमदार किसन कथोरे, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील या सर्वांनी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त रक्कम मिळवून देण्याबाबत मोठ्या प्रमाणात राजकीय ताकद पणाला लावली असून सुद्धा जमीन बाधित शेतकऱ्यांना न्याय मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे शेतकऱ्यांची रस्ता रुंदीकरण करण्याबाबत भूमिका सकारात्मक आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.